सरकारने ही योजना जनतेकरता दिली आणि त्याचं भूमिपूजन करायला आपल्या राज्याचे महसूल मंत्री आले. मला याचे विशेष धन्यवाद दिले पाहिजे आमदार संतोष दानवे यांना. गेली अनेक वर्षापासून या गावाला योजना झाली पाहिजे अशी मागणी, परंतु देर आहे दुरुस्त आहे. संतोष भाऊने मनावर घेतलं. सुरेखाताई लहाने आणि नगर परिषदेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्याचा पाठपुरावा केला. मी या भागाचा प्रतिनिधी या नात्याने सरकारचे, लोकप्रतिनिधींचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की एक.
चिंता करू नका, मागचे बिल फाडून टाका, ते बी माफ आणि पुढचं पाच वर्ष तुम्हाला बिल येणार नाही. ही व्यवस्था आपल्या राज्य सरकारनं करून दिली. आणि प्रत्येक शेतकऱ्याला सोलार पंप दिलेला आहे. कोणाला कोणाला सोलार पंप मिळाला वर हात इथं कोणाला कोणाला पंप मिळाला? काही मिळाले, काही मिळायचे, पण ज्यांना मागणी केली ऑनलाईन त्यांना सगळ्यांना सोलार पंप मिळणार आहे. आणि त्यामुळे विजेचा प्रश्न सुटला, रस्त्याचा प्रश्न सुटला, पाण्याचा प्रश्न सुटला. मी परवा संतोषना काल सावरखेडच्या सावरखेडच्या सोनखेडच्या धरणाचं पाणीपूजन केलं. त्याच्या अगोदर दोन दिवस मी सोनखेडच्या धरणावर आलो. खरंय काय साहेब, मी कोणीच नाही आता, सरपंच बी नाही गावचा, पण पट्ट्या जातो दान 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 जातो, तेवढेच लोक जमा होतात. आणि त्याच्यामुळे माझी बातमी येणार ना, माझी बातमी का मी नाही गेलो माझी बातमी आली मग सांगा. पण माझी तुम्हाला हात जोडून विनंती की संतोषला बी तुम्हाला बी, संतोषना केलेले काम एका कागदावर आणा, कल्याण काळेना केलेले काम एका कागदावर आणा. मी त्या कामावर जाणार, मी त्या कामावर जाणार. मी देवाची शपथ सांगतो, कामं जर रावसाहेब दानवेच्या काळात होईल असेल सोनखेड धरणासारखे तर मला जावंच लागेल. तर मला मला अजून लोकसभा सांभाळायचा आहे. मी सोडणार नाही, पळवलं नाही, मी पटांगण सोडलं नाही. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही दोघंही माझ्यापेक्षा लहान आहे. आणि सगळ्या लय लहानपणी पाहिले मी, यायला सांभाळलेलं लहानपणी म्या. यांचे मामा आणि माझे मामा एकाच गावचे, त्याच्यामुळं तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे. आणि त्यामुळं बातमी संतोष म्हणला तर मी म्हणणार, पण त्यांना म्हणून टाकलं बाप बाप होत आहे. तर आमची फक्त आपल्याला काय, आमची फक्त आपल्या आग्रहाची विनंती आहे की आज जबाबदारी तुमची साहेब, तुम्ही या भागाचे खासदार आहे. माझं म्हणणं आहे, मी तुमच्याकडे वर्ष दीड सव्वा वर्ष होईल, एक वर्तमानपत्र काढा की कल्याण काळेवर मी टीका केली, एक वर्तमानपत्र काढा. आणि मी जेव्हा निवडून आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी.